दोन हजार तेवीस या वर्षासाठी डॉक्टर रवींद्र शोभणे यांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार तर पुण्याच्या मनोविकास प्रकाशन या संस्थेस श्री. पु. भागवत पुरस्कार जाहीर झाला आहे. मराठी भाषा विभागाचे मंत्री दीपक केसरकर यांनी काल ही घोषणा केली. पाच लक्ष रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराचं स्वरूप असून श्री. पु. भागवत पुरस्काराचे स्वरूप तीन लक्ष रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीनं दरवर्षी नामवंत साहित्यिकास विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार आणि प्रकाशन संस्थेस श्री. पु. भागवत पुरस्कार प्रदान केला जातो. साहित्य क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या नामवंत साहित्यिकाची विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराला निवड करण्यासाठी तसंच साहित्य निर्मितीमध्ये मोलाचं मार्गदर्शन करणाऱ्या एका प्रकाशन संस्थेची श्री. पु. भागवत पुरस्कारासाठी निवड करण्याकरता या पुरस्काराच्या निवड समितीची बैठक सात फेब्रुवारी रोजी झाली. या बैठकीत सर्व निकषांचा समग्र विचार करून सर्वानुमते ही निवड करण्यात आली आहे.